खासदार धनंजय महाडिक मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला शासन पैसे देत आहेत. महाडिक यांच्या कोणत्या खाजगी कारखान्यातून किंवा घरातून पैसे देत नाहीत. राज्यसभाची शपथ घेतानाचे शब्द आठवावे व बोलताना भान हवे. कोल्हापूरमधील एका प्रचारसभेत खासदार धनंजय महाडिक यांनी एक वादग्रस्त विधान महिला आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत केलेले आहे. ते आचारसंहितेचा नियम तर तोडणार आहेच, मात्र त्यात एक धमकीवजा भेदभाव व पुरुषी मानसिकतेचे दर्शन निदर्शनास आले. महिला काँग्रेसच्या रॅलीमध्ये असतील त्यांचे फोटो काढून घ्या आणि आपल्या शासनाकडून पंधराशे रुपये घ्यायचे आणि त्यांच्यासोबत जायचं, घ्यायचं आपलं आणि गायचं त्यांचं, हे न परवडणारे विधान त्यांनी केलेले आहे. कदाचित मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्यांना याबाबत योग्य ते मार्गदर्शन निश्चितपणाने करतील. लोकशाही राज्यांमध्ये लोकांची पसंती किंवा काही तडजोडी करून राज्यसत्ता ताब्यात घेता येऊ शकते, मात्र राज्याच्या विकासासाठी, सामान्य जनतेच्या हितासाठी कटिबद्ध असणाऱ्या राज्यकर्त्यांना ज्या कल्याणकारी योजनेतून जाणारा निधी आहे तो जणू काही आपल्या खाजगी मालमत्तेतून किंवा आपण देत असल्यासारखे अहिर्भावात राहणं योग्य नाही. ज्या खासदार धनंजय महाडिक यांनी हे विधान केले आहे ते सुरुवातीला शिवसेना, नंतर राष्ट्रवादी काँग्रेस आणि आता बीजेपी असा जो राजकीय प्रवास केलेला आहे आणि राजकारण, समाजकारण, सहकारी संस्था, खाजगी कारखाने राजकारणाच्या जीवावर चालवणाऱ्या खासदार धनंजय महाडिक या व्यक्तींना हे शोभत नाही. राजकारणामध्ये एक मूलभूत नियम आहे, काय बोलण्यापेक्षा काय बोलू नये, कारण राजकारणातील अनेक लोकांनी नको ते बोलून आपले राजकीय नुकसान करून घेतलेले आहे, हे आपण पाहिलेले आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण ही एक अतिशय चांगली योजना आहे, परंतु ती कुठल्या राजकीय पक्षाची किंवा एखाद्या गटबंधनाची व ती काय खाजगी योजना नाही, तर ती कल्याणकारी शासनाची योजना आहे. ती चालवण्याची सत्ताधारी म्हणून तुम्हाला फक्त संधी दिलेली आहे. तुमचं शासन आलं तर ती योजना तुम्ही चालू ठेवाल, कदाचित तुमच्या विरोधकांचं शासन आलं तर ते त्यांच्या पद्धतीने ही योजना चालूच ठेवतील, हे महिला मतदारांना कळलेलं आहे. काही प्रवृत्ती जर अशा पद्धतीची जर मस्ती आणि राज्यव्यवस्था यांनी मजाकमध्ये घेण्याचा विषय करत असेल तर जनता, खास करून लाभार्थी महिला मतदार, निश्चितपणाने त्याचे उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. ग्रामीण भागातील मतदार हा पहिल्यासारखा भोळाबाबळा राहिलेला नाही. कदाचित ते शिक्षणाने कमी असतील, परंतु ते आता राजकीयदृष्ट्या जागृत झालेले आहेत, हे आपण मागील लोकसभा निवडणुकीत पाहिलेलं आहे.
किंवा अशा पद्धतीच्या धमकीला आता ते घाबरणार नाहीत. त्यामुळे धनंजय महाडिक आणि अशा पद्धतीच्या राजकारणामध्ये आपल्या बोलण्यावर नियंत्रण नसणाऱ्या, राजकीय आचारसंहितेची जाण नसणाऱ्या लोकप्रतिनिधींनी येणाऱ्या कालखंडामध्ये लक्षात ठेवलं पाहिजे की काय बोलण्यापेक्षा काय बोलू नये. खासदार धनंजय महाडिक यांच्या कुटुंबातील सुद्धा महिला नेतृत्व पुढे येताना दिसून येत आहेत. तसेच ग्रामीण भागामध्ये महिला नेतृत्व पुढे येत असताना मोठ्याने भाषण करणाऱ्या, नेतृत्व गुण असणाऱ्या स्त्रियांना सुद्धा एका पुरुषी मानसिकतेतून धनंजय महाडिकांनी त्यांना रोखण्याचा हा प्रयत्न आहे असं म्हणता येईल. घ्यायचं शासनाचं आणि गायचं त्यांचं, छाती बडवून सांगणाऱ्या असा उल्लेख करून सुरक्षा व आर्थिक तरतूद अशा मूलभूत विषयावर चेष्टा मस्करीत केलेलं भाष्य एकूणच राजकारणाच्या दृष्टिकोनातून धोकादायक आहे. लोकशाहीमध्ये राजकीय पक्षांना सरकार चालवण्याची लोकांनी संधी दिलेली असते. त्या लोकांना असं हलक्यात घेणं, जाहीर सभांच्या मध्ये दमबाजी करणं, तेही महिलांना, मला असं वाटतंय की समस्त मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांनी याबाबत आपली भूमिका मांडायला पाहिजे. तसेच अशी वक्तव्य आचारसंहितेचा भंग करतात का हे पाहायला पाहिजे. जर भंग असेल तर तक्रारही दिली पाहिजे की जेणेकरून पुन्हा राजकीय नेतृत्व केलेल्या योजना व दिलेला निधी याचं राजकारण करणार नाहीत. जाहीरपणाने खासदार धनंजय महाडिक यांनी त्यांच्या विधानाबद्दल स्पष्टतेची भूमिका तर मांडलीच पाहिजे. आज पंधराशे रुपये गरीब व गरजू महिला वर्गाला दिले म्हणून जाहीर सभांमध्ये दमबाजी करणाऱ्या राजकीय नेतृत्वांनी शासनाचे कोट्यवधी रुपये आपल्या कारखान्यांना, दूध संघ, सहकारी संस्था, आपले राजकीय बलस्थान निर्माण करणाऱ्या महत्वाकांक्षी योजनांना आणि खास करून त्यांच्या स्वतःच्या कुटुंबाच्या उन्नतीसाठी घेतलेले फायदे याचा हिशोब जनतेने आणि या लोकशाहीमध्ये असणाऱ्या खऱ्या मालकांनी मागितल्याशिवाय अशा मस्तवान पुढाऱ्यांना समजणार नाही. तसेच भारतीय संविधानाशी निष्ठा बाळगून लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधींना कसं वागावं हे कळणार नाही. धनंजय महाडिक यांनी या अगोदर खासदारकीची शपथ घेत असताना एक गोष्ट मांडलेली असेल की भारतीय संविधानाबद्दल खरी निष्ठा बाळगीन, जे कर्तव्य हाती घेतले आहे ते निष्ठेने पार पाडेन. तरी वर नमूद केलेल्या त्यांच्या भाषणात आणि त्यांनी घेतलेला शपथ यामध्ये काही त्यांनी फरक केला आहे की नाही हे मतदारांनी, खास करून महिलांनी ओळखावे. धनंजय महाडिक हे महाडिक कुटुंबातील राजकीय परंपरा असणाऱ्या कोल्हापुरातील प्रतिष्ठित घराण्यातील उगवते नेतृत्व आहे.
किमान यांनी तरी महाराष्ट्रातील आणि खास करून कोल्हापुरातील राजकीय परंपरेचा भान ठेवून बोलणं अपेक्षित होतं. तसेच ते ज्या पक्षाचे उमेदवार होते त्यांच्याकडे कमी मतं असताना ते महाराष्ट्रातून राज्यसभेमध्ये निवडून गेले कसे, हे त्यांना संख्याबळ कमी असताना मतदान केलेल्या आमदारांना आणि महाराष्ट्रातल्या राजकीय धुरीणांना चांगले माहीत असेल. खरोखरच महाराष्ट्रातल्या लोकप्रतिनिधींना एक वेगळी परंपरा व एक चांगली ओळख भारतीय राजकारणामध्ये आहे. त्यामुळे सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये नेतृत्व करणारी मंडळी यांनी अशी दमबाजी, बटेंगे कटेंगे, शारीरिक व्यंग दाखवणे असं काही करून या परंपरेला गालबोट लावू नये, हीच महाराष्ट्र राज्यावर प्रेम करणारी व अभिमान असणारी गर्जा महाराष्ट्र माझा या महाराष्ट्र गीतामध्ये नमूद केलेला शब्द आणि शब्द प्रमाण मानणाऱ्या सामान्य जनता म्हणून काही अपेक्षा आहे. प्रवीण मोरे, सामाजिक कार्यकर्ता.